नमस्कार, आम्ही आलो आहे गोवर्धन इको व्हिलेज. हे पालघर जिल्ह्यामधील वाडा तालुक्यामध्ये आहे आणि हे असं अगदी जंगलाच्या कडेलाच बनवलेलं एक विलेज आहे. खूप सुंदर आहे. चला तुम्हाला याची सफर करतो आज. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीकृष्णाच्या जीवनाचं संपूर्ण दर्शन घडवणारं हे गाव म्हणजे गोवर्धन इको व्हिलेज. डोंगराच्या कडेला निसर्गाच्या अगदी कुशीत वसलेलं हे गाव तुम्हाला पाहायला मिळेल पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात असलेल्या गोऱ्हे गावामध्ये. हे केवळ गाव नाही तर एक आध्यात्मिक केंद्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. वृंदावन सारखी अनेक मंदिरे आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात, त्यातलंच हे एक प्रेम मंदिर. अशाच एका मंदिरात आम्ही पुढे चालत गेलो आणि समोर पाहिलं तर काय, चक्क राधा आणि श्रीकृष्ण झोका खेळताना दिसले. असे एक नाही तर श्रीकृष्णाच्या जीवनातील अनेक प्रसंग आपल्याला इथे पाहायला मिळतील. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि श्रीकृष्णाच्या जीवनातले बरेचसे प्रसंग जे आहेत ते इथे रेखाटलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता हाच बघा काय आहे माहिती नाही. इथे रेखाटलेल्या प्रत्येक प्रसंगाच्या बाजूलाच एक माहिती फलक लावलेला आहे. त्याच्या आधारे आपण या प्रसंगाची माहिती घेऊ शकतो. नंद महाराजांनी कृष्ण आणि बलरामाचे नामकरण केले तो हा प्रसंग इथे अतिशय सुंदररित्या रेखाटलेला आपल्याला बघायला मिळतो. इतकंच नव्हे तर इथे लावलेली निरनिराळ्या प्रकारची झाडं आपलं मन प्रसन्न करतात. एका बाजूला अनेक प्रकारचे रंगीबिरंगी मासे आपल्याला इथे पाहायला मिळतील.
इथली अजून एक सुंदर गोष्ट म्हणजे स्वच्छता. बांबूच्या झाडापासून बनवलेल्या अशा छान कचरापेटी आपल्याला इथे पाहायला मिळतात. वयोवृद्ध लोकांसाठी किंवा ज्याला चालता येत नाही त्यांच्यासाठी इथे इलेक्ट्रिक बस सुद्धा आहे, ज्याने तुम्ही संपूर्ण परिसर फिरू शकता.
भूक लागली आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आलो आता कॅन्टीनमध्ये.
इथे तुम्हाला खायच्या अनेक गोष्टी मिळतील, शिवाय जेवणही मिळेल. जर तुम्हाला फ्रीमध्ये जेवण पाहिजे असेल तर इथे रोज 12 ते 3 वाजेपर्यंत भंडारा असतो. तिथे जाऊन तुम्ही मोफत जेवणाचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.